पाढा म्हणायचं.
89 10 890, 89 9 801, 89 8 712, 89 7 623, 89 सक 500, 89 सक 534, 89 पंचे 455, 45, आखरी पाचा 55 कमी झालं, 445, 34 45, बरोबर. 89 चोक 356, एक 11 चोक 44 कमी झालं, बरोबर आहे. लातूर भूकंप 356ला झाला होता, 93 झाला. आणि कोयनेचा भूकंप सदुसष्ट. 89 त्रिक 267, कोयनेचा भूकंप, बरोबर आलं. आणि 89 दुनी 178, म्हसवड म्हणजे 7 अक्षरं झाली, दहिवडी म्हणजे 8 अक्षर. आणि कलाकार माणूस एक्का आलाय, एक्का सत्य नाट्य, हे काय म्हसवड 7 अक्षर, दहिवडी 8 अक्षर, गोंदावली 9 अक्षर झाला की 89 1 1 89.
पुढं राहिला एक पाढा. पुढचं.
नेहरूचा जन्म कवा झाला? पंडित जवाहरलाल मोतीलाल नेहरू, जवाहरलाल मोतीलाल नेहरू 23 अक्षर झाले. आणि मोहनदास करमचंद गांधी 24 अक्षर, गुड बाय 23 24, आता 23 सगळं पण.
नाव काय आपले नाव?
माझं नाव मुबारक. शाळेतल्या पोरांना मी काय म्हणतो, माझं नाव काय? मुबारक बाबालाल तांबोळी, मुक्काम पोस्ट म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा.